मानदेश माझा सबस्क्राइब करा आणि अपडेट राहा बाडा लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासन सचिव प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आणि त्याच दिवसापासून आचारसंहिता लागू झाली आहे महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांमध्ये मतदान होणार असून माढा लोकसभेचे मतदान सात मे दोन हजार चोवीस रोजी होत आहे मान खटावच्या प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी आज दहिवडी तहसीलदार कार्यालयात माढा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहितेची व निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने होणार या संदर्भात माहिती दिली यावेळी माण तालुक्याचे तहसीलदार विकास अहिर नायब तहसीलदार श्री शैले वटे मान पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे तसेच महसूल विभागाचे कर्मचारी व पत्रकार उपस्थित होते यावेळी लोकसभा निवडणूक प्रक्रियेची व आचारसंहितेची माहिती प्रांत अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी दिली आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या च्या अनुषंगाने आचारसंहिता दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आचारसंहिता देखील लागू झालेली आहे आचारसंहितेच्या अनुषंगाने पहिल्या चोवीस तासामध्ये जे आहे ते शासकीय कार्यालयामधील जे काही पोस्टर्स बॅनर्स किंवा जे काही फोटोज वगैरे डिफेस करायचे होते त्या अनुषंगाने ऑलरेडी कारवाई झालेली त्या अनुषंगाने शासकीय कार्यालयातून जे आहे ते, ते आपण तीनशे तीस प्रॉपर्टीजचं जे आहे ते तीनशे तीस डिफेसमेंटचं जे आहे ते कामकाज केलेलं आहे तसेच अठ्ठेचाळीस तासाच्या आत जे आपण पब्लिक प्रॉपर्टीज आहे जसं की निमशासकीय कार्यालय असेल नगरपंचायत असेल महामंडळ असेल त्या अनुषंगाने डिफेसमेंट करायचं होतं तर त्या अनुषंगाने आपली जवळजवळ सातशे अडुसष्टच्या पोस्टर्स बॅनर्सवर कारवाई झालेली आहे त्यानंतर बहात्तर तासाच्यात म्हणजे आज पाच वाजेपर्यंत जे आपल्याला प्रायव्हेट प्रॉपर्टी डिफेस करायच्या आहेत त्या अनुषंगाने ऑलरेडी आपली कारवाई सुरू आहे त्या अनुषंगाने चारशे अठ्ठावन्न ऑलरेडी आता झालेल्या आहेत आतापर्यंत आणि पाच वाजेपर्यंत आपण ती कारवाई करणार आहोत तर ऑलरेडी ग्रामसेवकांना आपण सूचना दिलेल्या आहेत ग्रामसेवक असतील तलाठी असतील नगरपंचायतचे कर्मचारी असतील की ज्या प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या आपण डिफेस करण्याबाबत सग सगळ्यांना बी सीद्वारे द्वारे सूचना दिलेल्या आहेत त्यानंतर ज्या आपले जवळजवळ पोलिंग स्टेशन जे आहेत मतदान केंद्र जे आहे तीनशे एकोणसत्तर आहेत तीनशे एकोणसत्तर पैकी आपण जवळजवळ एकशे पंच्याऐंशी मतदान केंद्र जे वेबकास्टिंग केलेले आहेत वेबकास्टिंग म्हणजे की आपल्याला जे आहे ते कमी मतदान जे केंद्र झालेले कमी केंद्रावर मतदान झाले अशा पद्धतीचे जे आहेत केंद्र ते पण आपण वेबकास्टिंगमध्ये घेतलेले आहेत त्यानंतर हायएस्ट पोलर वोटिंग जे आहे ते घेतलेले आहेत जिथं पोलिसांनी रिपोर्ट कळवलेला आहे की हे केंद्र गरजेचं आहे इथं घेणं आणि राजकीय पक्षांनी जे कळवलेले आहेत की इथं वेबकास्टिंग करण्याचे सेन्सिटिव्ह आहे तर ते असे केंद्र मिळून आपण जवळजवळ एकशे पंच्याऐंशी केंद्र जे आहे ते पोलिंग स्टेशन जे वेबकास्टिंग केलेले आहेत त्यानंतर आपले पोलिंग पोलिंग स्टेशन जे क्रिटिकलमध्ये येतात ते आपले सात आहेत त्या सातमध्ये तीन जे आहेत ते एस डी वोटर्स म्हणजे अप्स शिफ्टेड आणि डेड वोटर्स नुसार जे आहेत ते आपले तीन केंद्र आहेत आणि पोलिसांकडून जो रिपोर्ट प्राप्त झालेला आहे तो आंधळी आणि भालोड्याचे तीन केंद्र जे चार केंद्र जे आहेत ते म्हणजे सेन्सिटिव्ह आहेत इलेक्शनच्या ह्याच्या दृष्टिकोनातून तर ते केंद्र आपण क्रिटिकलमध्ये कळवलेले आहेत त्या लोक आचारसंहितेच्या अनुषंगाने ज्या टीम्स फॉर्म करायच्या होत्या त्या आपल्या एफ एस टीम्स ज्या आहेत ते फोर टीम्स आहेत दोन खटाव तालुक्यामध्ये आहेत दोन मान तालुक्यामध्ये आहेत त्या अनुषंगाने ऑलरेडी टीम कार्यरत आहेत आपल्या देबा ट्वेंटी फोर बाय सेवन टीम आहेत त्या जा आचर थी। थी जा त्या ज्या आचारसंहितेचे काही जे तक्रारी त्या अनुषंगाने सी व्ही जी लॅपवर येतील किंवा सुमोटू ज्या कारवाई करायच्या असेल त्या एफ एस टीच्या टीम त्या कारवाई करतील त्यानंतर ज्या एस एस टी टीम आहे ज्या सीजर ऑफ कॅश आणि लिकरच्या ह्याच्यावर काम करतात त्यामध्ये पण ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे आताच नवीन आयोगाने डिक्लेअर केले ई एस एम एस ॲप्लिकेशन त्या त्यावर ते काम करतील तर त्या टीमचे ज्या हे आहेत पोस्ट आहेत त्या आपल्या सात पोस्ट आहेत खटावमध्ये चार आहेत आणि मानमध्ये मानमध्ये चार आहेत खटावमध्ये तीन पोस्ट आहेत तर त्या आपल्या ज्या आहेत त्या बारा तारखेपर्यंत नोटिफिकेशन नंतर आपल्या त्या एस एस टी टीम चालू होतील व्ही एस टी ज्या टीम आहेत त्या आपल्या चार आहेत ज्या राजकीय सभा असतील किंवा रॅली असतील तर त्याचं जे कव्हरेज घेण्यासाठी ज्या टीम असतात त्या आपल्या टी चार फॉर्म केल्या आहेत व्हीव्ही टी जी टीम आहे आपली ती त्या टीमचं ऑब्झर्वेशन नोंद करेल ती टीम आपण ऑलरेडी एक टीम आहे ती सेंट्रल लेवलवर तालुका स्तरावर असेल तसेच आपली एक्सपेंडिचर मॉनिटरिंग टीम जी आहे ती पण आपली कार्यरत आहे तहसीलमान मान येते त्यानंतर आपण सिंगल विंडो सिस्टीम चालू केलेली आहे तालुका स्तरावरती तर ज्या काही राजकीय पक्षांना कुठल्याही परवानगी आवश्यक असतील वाहन असतील सभा परवानगी असेल तर करेले ते ते त्या आपल्या तहसील कार्यालय मान्यता त्यांनी सुविधा ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्या अनुषंगाने त्यांना त्या परवानगी मिळून जातील त्या परवानगीशिवाय कोणत्याही सभा किंवा मिटिंग्स किंवा होर्डिंग्स असतील ज्या काही असतील बॅनर्स ते लावायला कोणतीही परवानगी नाही परवानगी घेऊनच तुम्हाला त्या कराव्या लागतील त्यानंतर जे आपल्याला पोलिंग स्टाफ लागणार आहे त्याची आपली पूर्वतयारी पूर्ण झाली आहे जवळजवळ आपल्याला तेराशे शहाऐंशी प्लस चारशे जवळ अठराशे अठ्ठेचाळीस स्टाफ आपल्याला पूर्ण तीनशे एकोणसत्तर केंद्रासाठी लागणार आहे त्याचप्रमाणे आपल्याला ज्या मशीन्स आहेत त्या जवळजवळ आपल्याला पंध दीड एक हजार आपल्याला मशीन्स लागणार आहे टोटल त्या आपण त्याची आपल्या जी आहे मागणी जी आहे जी जिल्हा स्तरावर कळवलेली आहे त्याचं जे रँडमायझेशन आहे फर्स्ट रॅन्डमायझेशन ते फर्स्ट वीक ऑफ एप्रिल होईल त्यानंतर आपल्याला मशीन ताब्यात होईल त्या वेळोवेळी जे आहे ते आपण मशीनच्या बाबतीत आपल्याला अपडेट करत राहू आपल्या तालुक्यातले जे टोटल वोटर्स आहेत ते जवळजवळ तीन लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे पाच वोटर्स आहेत त्या अनुषंगाने आपल्याला पीडब्ल्यू डी जे वोटर्स आहेत तीन हजार एकशे पंचावन्न नाईन एटी फाईव्ह प्लस वोटर जे आहेत ते पाच हजार आठशे सत्तावीस आहेत आपण आपल्या तालुका म्हणजे आपल्या मान एसी मध्ये आपण दोन जे आहे ते महिला पोलिंग स्टेशन करतोय दोन जे आहे ते युथ पोलिंग स्टेशन करतोय आणि एक जो आहे तो पीडब्ल्यू डी करतोय ते दहीवडी आणि वडूजमध्ये म्हणजे शहरामध्येच करतोय जेणेकरून त्यांना काही मदत लागली तर आपल्याला लगेच करता येईल त्यानंतर जे आहे ते आपल्याला रुरलमध्ये जे आहेत लोकेशन जे आहेत ते, आहे ते आहे। आपले दोनशे पाच आहेत आणि पंधरा जे लोकेशन आहेत ते आपल्या अर्बनमध्ये आहेत अशा पद्धतीने आपले टोटल दोनशे वीस लोकेशन आहेत म्हसवड दहिवडी इथं आपले सात केंद्र असलेले लोकेशन आहेत आणि बाकीच्या ठिकाणी पाच सा पाच वगैरे अशाच पद्धतीच्या आहेत शेडो एरिया जे आहेत म्हणजे जिथे इंटरनेटची काही सुविधा नाही कुठल्या सुविधा नाहीत मोबाईल नेटवर्कच्या त्या आपले जे आहे ते नडवळ ढोकळवाडी हे खटाव तालुक्यातले ता ता जे मतदान केंद्र आहे तिथे आपण रनरची वगैरे पण हे केलेली आहे तिथं वायरलेस पण आपण ठेवणार आहोत तर अशा पद्धतीने सर्व निवडणुकीची पूर्वतयारी आपली कंप्लीट झालेली असून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मानेसीचे जे प्रशासन आहे ते पूर्णपणे सज्ज आहे आणि सगळ्यांना एक विनंती आहे की आचारसंहितेच्या अनुषंगाने सगळ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांना असेल कार्यकर्त्यांना की आचारसंहितेचा भंग कोणीही करू नये त्यावरती स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट ऍक्शन आपण घेतल्या घेणार आहोत तर सगळ्यांना विनंती आहे की ज्या काही गोष्टी आपण करणार आहोत त्या पूर्वपरवानगी निवडणूक आयोगाच्या पूर्वपरवानगी करण्यात याव्या ज्या काही पोस्टर्स बॅनर्स असतील वॉल पेंटिंग असतील किंवा झेंडे असतील ते आपल्या कुठल्याही घरामध्ये लावू नये जर परवानगी असेल तरच आपल्या घरावरती लावण्यात यावे तसे जे नऊ मतदार आहेत किंवा मतदार आहेत इतर मतदार ज्येष्ठ मतदार असतील त्यांना एक विनंती करण्यात येते की प्रत्येकाने आपल्या तालुक्यातील आपल्या जो योग्य आहे त्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी आपल्या सात मे ला आपल्या केंद्रावर येऊन मतदान करायचंय